नंदुरबार लोकसभेची निवडणूक रिंगणात आता 11 उमेदवार. सविस्तर वृत्त असे की नंदुरबार लोकसभा निवडणुकीचा पारा चढू लागलाय. याच पार्श्वभूमीवर सर्वच पक्ष आपापल्या परीने आपापल्या उमेदवाराचा प्रचार करत आहेत. यातच नंदुरबार लोकसभा मतदारसंघासाठी काल माघारी अंती पाच अपक्षांनी माघार घेतली. आता 11 उमेदवार निवडणूक रिंगणात असून यामध्ये सात उमेदवार विविध पक्षांचे तर चार अपक्ष आहेत. 13 मे रोजी मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे. यासाठी प्रशासनाची तयारी पूर्ण झाली असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी मनीषा खत्री यांनी दिली. या प्रसंगी सहाय्यक निवडणूक अधिकारी प्रमोद भामरे, जिल्हा माहिती अधिकारी रणजित सिंग राजपूत उपस्थित होते. या संदर्भात जिल्हाधिकारी मनीषा खत्री यांनी प्रसारमाध्यमांना माहिती दिली.
आपल्याकडे आता नंदुरबार लोकसभा चे जे निवडणूक 13 मेला आहे, त्यासाठी टोटल जे रजिस्टर्ड वोटर्स आता आपल्याकडे ई रोलमध्ये आहे ते 19,70,327 असे टोटल वोटर्स आहे. तसे टोटल मतदार आहे आपले टोटल पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये, त्यात साक्री आणि शिरपूरचे पण मतदार इन्क्लुडेड आहे. आपल्याकडे टोटल आता जे कंटेस्टिंग कॅन्डिडेट्स आहे ते टोटल 11 उमेदवार आहे जे आता आपले निवडणुकीची रेसमध्ये उभे आहे आणि पाच लोकांनी आज मागे घेतला आहे. तर मागे घेतल्यानंतर जे राहिले आहे ते 11 उमेदवार निवडणुकीचे रेसमध्ये आज उभे आहेत.